श्रीमद महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा थोरले प्रकरण दृष्टांत प्रवचन समारोप सोहळा पोथी शुभारंभ आयोजक माननीय प्रकाश शेठ घुगे समस्त परिवार व पंचक्रोशीतील समस्त ग्रामस्थ, संयोजक परम महंत श्री कृष्णराज बाबा मराठी महंत वाल्हेर राजबाबा पातुरकर नाशिक, महंत प्रवीण राज शिवलेकर नाशिक तसेच नाशिक जिल्हा निवासी सर्व संत महंत सद्भक्त व सर्व सत्संग मंडळे पोथीस्थान कन्हैयानगर जाकोरी रोड कोटमगाव नाशिक रोड नाशिक. या कार्यक्रमाचे निरूपक आदरणीय सिद्धेश विधवा रत्ना आचार्य उजलेकर बाबा महानुभाव घोटी नाशिक. पोथी शुभारंभ तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळ दुपारी दोन ते तीन दोन तीन ते चार वाजेपर्यंत आणि प्रवचनाची वेळ रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत. याप्रमाणे एक महिन्याच्या कालावधीत या महावाक्य निर्वाचन निरूपण सोहळा मोठ्या उत्साहात घेण्यात आला. दररोज जवळपास दोन ते अडीच हजार भक्तगण या ठिकाणी येऊन बाबांचा आशीर्वाद पर प्रवचन व ओवी सोहळ्यात सहभागी होतात. अतिशय आनंद भाविक भक्तिमय वातावरणात या समारंभाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी अग्रवाल शेठ तसेच विविध क्षेत्रातील पदाधिकारी मानत तसेच उपासक आणि या माध्यमातून भक्तीचा भाव संपादन करणारे भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या आनंदी वातावरणात या कार्यक्रमाची सांगता यावेळी करण्यात आली आहे. सूत्रसंचालन गुरुदेव अंजनगावकर सर आणि परमपूज्य महंत प्रवीण राज शिवलेकर महाराज यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
आम्ही काही बाहेर दौरा काढला होता मार्केट कमिटीचे संचालक मंडळ आणि आम्ही, आणि त्या माध्यमातून फक्त प्रकाश शेठ बघून म्हणलं आपण जाळीचा देव तरी बघून आलं पाहिजे. जाळीच्या देवाला गेलो, मग तिला देवदर्शन केलं, इकडे शेठला फोन केला, मग तिथून आम्ही माहूरगडावर गेलो. माहूरगडावरून आम्ही तिथं गेल्यानंतर माझ्याबरोबर एक पेठचा मानव पंथाचा आमचा एक संचालक होता भास्कर गावित, तो म्हणा आप्पा आपल्याला आंबाळीला जायचं. मग ते आंबाळीला त्याला म्हणलं अरे तुला या रस्ता माहीत नाही, कसं करायचं. मग ते विचारित विचारित आंबोळीला गेलो. पोटामध्ये इतकी भूक लागलेली होती, पण नेमका तिथं गेल्यानंतर ते साधू संत आले आणि त्यांनी आम्हाला जेवण दिलं. मग त्याच्यानंतर आम्ही म्हटलो बा आपण नरसोबाच्या वाडीला पण जाऊ. जिथं जिथं आम्ही जायचो तिथून प्रकाश शेठला फोन करायचो, बाबा आम्ही सगळ्या ठिकाणी तू सांगितल्याबरोबर दर्शन घेतलेले आहेत, काही राहिले असतील तर ते पण सांग, तिथं पण जाऊन आम्ही आशीर्वाद घेतो. आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमचं परिवार, गुघेंचा परिवार एकदम चांगल्या पद्धतीनं आज समाजसेवा चांगला परिवाराची चांगली आमची जोडी झालेली आणि त्या माध्यमातून आपण सर्वांच्या दर्शनाचा लाभ मला मिळाला. आणि माझे दोन शब्द जे काही मी बोललेले त्याच्यात काही चुकलं भाकलं असेल, कारण मला काही एवढ्या मोठ्या संतांसमोर बोलण्याचा कधी प्रसंग आला नाही. आता गेली तर मी माझे बत्तीस वर्षापूर्वी माझी आई वारलेली, तेव्हापासून आम्ही आई आमच्या आईवडिलांचा मातृपितृ ऋण सोहळा करीत असतो. त्यामध्ये प्रकाश शेठ, प्रकाश शेठचे सगळे भाऊ त्यामध्ये सामील असतात. आणि त्या माध्यमातून त्याच्या पलीकडं आमच्या गावामध्ये तसे पहिले मानभाव पंथाचे जे थापेकर अस कुटुंब असतील जेवढे गावातले ते सगळे मानभाव पंथाचे, परंतु त्यांच्यावर असे जसे आपल्याकडे कार्यक्रमात येऊन त्यांनी जेव्हा विचार ऐकतील तर तेव्हा त्यांच्या हृदयात डोक्यात उजेड पडेल. त्यांनी देखील आमच्या गावच्या वतीनं देखील मी आमचे माझे भाऊ हे ते इथं सर्व पूजापाठ करण्यासाठी पाठवले होते. त्या माध्यमातून सगळ्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपले आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहो, याच्यातून आम्हाला चांगला मार्ग मिळो.
दृष्टांत प्रवचन आजच्या समारोपीय सोहळ्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष महंत कवीश्वर करंजेकर बाबा, खास या कार्यक्रमासाठी आशीर्वाद देणारे उपस्थित असलेले लासूरकर बाबा, सुकेनकर बाबा आणि ज्यांनी तीस दिवस त्यांच्या अमृतवाणीतनं जो आपल्याला संदेश दिला ते आदरणीय पुजदेकर बाबा, सर्व सन्माननीय गुरुजन, संत महंत आणि खास करून आजच्या कार्यक्रमाला सर्व संत महंतांचा आशीर्वाद घेण्यासाठी ह्या पावनभूमीमध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित माझे सर्व सन्माननीय उपस्थित बंधू भगिनींनो, आजचा हा समारोपीय सोहळ्याकडे जाताना नक्कीच मागच्या मराठी बाबांनी त्यांच्या मनोगतामध्ये सांगितलं, मागच्या नऊ महिन्याची तपश्चर्या, खरं म्हटलं तर अग्रवाल साहेबांच्या मनोगतात त्यांनी सांगितलं भाग्य लागतं, कुठलंही पुण्य काम जर का करून घ्यायचं असेल तर देव असं तर कोणालाही संधी देत नाही. घुगे परिवाराला ती संधी केली दिली आणि घुगे परिवाराने तो धनुष्य पेलला. त्याचे एकमेव कारण कारण एक आध्यात्मिक वारसा असलेलं कुटुंब असल्यामुळे त्यांनी हे धनुष्य पेललं आणि खास करून सर्व महंतांचे त्यांना आशीर्वाद मिळाले आणि त्यांनी एवढं मोठं कार्य त्यांच्याकडनं करून घेतलं. मागच्या तीस दिवसामध्ये भाऊ इथे पोथी सुरू आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं, मोठे बाबा वय वर्ष चौऱ्याण्णव, एकही दिवस खंड न घेता पूर्णपणे या धर्मसभेला त्यांनी संबोधित केलं. आणि खरं म्हणलं ते संत संमेलन आहे. हे संत संमेलनामध्ये साधारण भारत विश्वामध्ये जो काही धर्म जिवंत आहे, जो आपला हिंदू धर्म जिवंत आहे, जो सनातन धर्म जिवंत आहे, त्या धर्मामध्ये विविध पंथ आहे, विविध जाती आहे, विविध विचार आहे, पण या सर्वांना एक संघ बांधून घेणारा एक जर का धागा असेल तो संत हा धागा आहे. आणि आज आपला वारसा जर का आपण बघितला, जर का आपलं रामायण असेल, महाभारत असेल, रामायणापासून बघितलं असेल, संत महंतांना गुरुजनांना एक मोठं स्थान आपल्या देशामध्ये दिलं गेलेलं आहे. आणि आपल्या योगायोगाने, आपल्या आशीर्वादामध्ये देशामध्ये असलेलं सरकार आणि राज्यामध्ये असलेलं सरकार हे संतांना केंद्रस्थानी ठेवूनच सर्व विकास करत आहे. आज करंजेकर बाबांच्या बाबतीत बोलण्यात आलं, खरोखर देवेंद्रजी फडणवीसांच्या माध्यमातून, गिरीश भाऊंच्या माध्यमातून जो काही विकास मागच्या काळामध्ये झाला आणि दिलेला शब्द फक्त भाषणापुरता नव्हे, तो तो लगेच तात्काळ पूर्ण करण्याचं जे त्यांचं काम आहे हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि एक असं अखंड काम ह्या दोन्ही केंद्र आणि राज्य शासनाकडे होताना आपण बघतोय. त्यामुळे आज बदललेली परिस्थिती आणि खरोखर नरेंद्रजी मोदींचं असलेलं स्वप्न हा दोन हजार सत्तेचाळीस ला खरोखर आपण विश्व विक्रम गाठू शकतो का, या मार्गाकडे आपण प्रवास करताना तरुणांना दिशा देण्याचं काम जर कोणी करू शकतं ते संत मंडळी करू शकते, हे नक्कीच मी सांगेन. आणि त्या माध्यमातून मागच्या तीस दिवस सतत एक संदेश देण्याचं काम ह्या सर्व महंतांनी केलं. खरोखर त्यांच्या चरणी आपण सर्व
कार्यासाठी दिलेलं आहे आणि त्याचंच हे स्वरूप आपल्याला आज समोर दिसत आहे. त्या परिवारासाठी, प्रकाश भाऊसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अगदी काही क्षणातच या ठिकाणी.
बोला भारत माता की, भगवान श्री चक्रधर स्वामी की. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित माननीय श्रद्धेय श्री गुर्जेकर बाबा, या कार्यक्रमासाठी खास उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य कारंजेकर बाबा, विद्वान बाबा, मान्य लासूरकर बाबा, मान्य सुटलेकर बाबा, देशभरातून राज्यभरातून सर्व संत महंत आणि भक्तगण, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, आता सर्वांची नावं घेत नाही, मुंबईला जायचं आहे लगेच, उशीर खूप झालाय कार्यक्रमाला, त्यामुळे सर्व मान्यवर बंधूंनो आणि भगिनींनो, आज अतिशय महत्त्वाच्या आणि एका पवित्र कार्याला मला उपस्थित राहताना अतिशय आनंद होतोय. खरं म्हणजे आज देवेंद्रजी या कार्यक्रमाला येणार होते. प्रकाश भाऊनी तारीख घेतली होती, मी सोबत होतो, पण मुख्यमंत्री आहेत, अचानक कार्यक्रम निघाले, उशीरही झाला कार्यक्रम सकाळपासून आणि त्यामुळे मग त्यांना येता आलं नाही. आणि त्यामुळे त्यांनी मला सांगितलं की तू आता पुढच्या कार्यक्रमाला येऊ नको पुण्याला, तू या कार्यक्रमाला जा. कारण मुख्यमंत्री महोदयांचं महानुभाव पंथावर एवढं प्रेम आहे की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकणार नाही, इतकं प्रेम. त्यांच्या कुठलाही कार्यक्रम बाबा या ठिकाणी आहेत, त्याचा एकही शब्द ते मोडत नाही. तुम्ही दिलेलं पत्र सगळ्यांवर त्या ठिकाणी कारवाई, आपल्या धर्माच्या वाढीसाठी प्रसारासाठी जे जे काय लागेल. अडीच वर्ष आपलं सरकार होतं, मी ग्रामविकास मंत्री होतो, पर्यटन मंत्री होतो, मला वाटतं कधी एवढा निधी मिळाला नसेल तेवढा निधी या मागच्या दोन वर्षामध्ये आम्ही आपल्या मंदिरांसाठी दिला, धर्मप्रसारासाठी दिला. कधी आपण तपासून बघा, मी तुम्हाला पूर्ण माहिती पण देतो की कोणत्या मंदिराला काय काय दिलं. गोविंद शेट्टी मला वाटतं तरी सांगितलं असेल, आमच्या शेंदुडीलाच आम्ही दहा कोटी रुपये दिले, जायच्या देवाला आम्ही वीस कोटी रुपये दिले. या ठिकाणी माझ्याकडे काही थोडी लिस्ट पण आहे. म्हणजे आपल्या कार्यक्रमांसाठी कुठे आम्ही आकडता हात घेतला या ठिकाणी नाही. मराठी भाषा आपण तुम्ही बघितलं असेल, रिद्धपूर येथे जगातील पहिलं मराठी भाषा विद्यापीठ उभारण्याचा निर्णय घेतला. भगवान श्री चक्रधर स्वामी जयंती शासकीय स्तरावर साजरी करण्याचा निर्णय हे कधी नव्हतं, हे आपण आपल्या सरकारने देवेंद्रजींनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. गंगातीरच्या दुर्गम भागातील समर्थ चक्रधर स्वामीच्या चरणांकित स्थानाला मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी अष्टशताब्दी मार्ग म्हणून जवळपास दोनशे चौतीस कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलेत, देवेंद्रजींनी त्या ठिकाणी दिलेत. श्री क्षेत्र रिद्धापूर मोर्शी अमरावती येथे पंचवीस कोटी रुपये त्या ठिकाणी त्यांच्या कामासाठी या ठिकाणी दिलेले आहेत. श्री क्षेत्र पंचाळेश्वर गेवराई बीड जवळपास आठ कोटी रुपये दिलेत. क्षेत्र पोयचा पोयचा देव कोळेवाडी बीड जवळपास पाच कोटी रुपये दिलेत. श्री क्षेत्र गायचा देव भोकरदन चोवीस कोटी रुपये, वीस सांगितले, चोवीस कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेत. गोविंद प्रभू देवस्थान विष्णूर वर्धा येथे अठरा कोटी रुपये दिलेत. आणि छोटे मोठे पाच दहा कोटी तर मी अनेक ठिकाणी तुम्ही पत्र दिलं तसे आपण लगेच. मला वाटतं इतक्या इतक्या मोठ्या प्रमाणात निधी आपल्याला कधी मिळाला नसेल, कोणी कोणी दिला नसेल, कुठल्या सरकारने दिला नसेल, पण देवेंद्रजींचं तुमच्यावर भारी प्रेम आहे. मी कधी कधी म्हणतो की आपण किती द्यायचे, फक्त मानव पंथाला आपण इतके पैसे द्यायचे का? मी कधी कधी म्हणलं मागच्या काळामध्ये, तू मला काही सांगू नको, सही कर गुपचूप, घेऊन टाक त्यांना. म्हणजे मला सुद्धा अगदी कान धरून त्यांनी मला किती वेळा सांगितलं असेल की तू इथे कमी पडू द्यायचं नाही, कारण हे सगळे आपली माणसं आहेत, आपली माणसं आहेत. धर्म जगवण्याचं काम, जगवण्याचं काम ही सगळी मंडळी या ठिकाणी करते, मानव पंथ करतायत आणि म्हणून त्यांना कुठेही कमी पडता कामा नये हे मुख्यमंत्री महोदयांनी मला वारंवार या ठिकाणी सांगितलं. भगवान चक्रधर स्वामींची सगळी शिकवणूक आपण आत्मसात करतात. माणसा माणसामध्ये जनजागृती करण्याचं काम करतात, समाजा समाजाला जोडण्याचं काम आपण करतात. एवढं मोठं काम आज कोण?
होता कामा नये. हाच सर्वज्ञांनी आठशे वर्षापूर्वी आम्हाला विचार दिलेला आहे. सर्वज्ञांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सत्य, अहिंसा, शांती, समता साधेल याने राष्ट्रीय एकता हा सगळ्यात पहिले महान मंत्र जर कुणी दिला असेल तर या महाराष्ट्राच्या मातीत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिला. आणि तोच मंत्र घेऊन आमचा साधक महाराष्ट्रातच नाही, या भारतातच नाही, तर भाऊ आम्ही देशाच्या बाहेर पाकिस्तानमध्ये सुद्धा गेलेलो आहोत. लाहोर पर्यंत आम्ही मराठीला पोचविण्याचं काम केलं. म्हणून आमचा आग्रह होता की रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे. लक्षात घ्या मंडळी, आज सगळ्याच राज्यामध्ये महानुभाव संप्रदाय सगळ्या ताकदीने उभा आहे. मग ते उत्तर प्रदेश असेल, बिहार असेल, इकडे तुम्ही हिमाचल घ्या, मध्य प्रदेश घ्या, असं कुठलं राज्य नाही की ज्या राज्यात महानुभाव संप्रदाय नाही. विशेषतः महानुभावांची ही आहे की या सगळ्या राज्यामध्ये मराठीला पोचविण्याचं काम महानुभावांनी केलं. आजही उत्तर भारतातला आमचा साधक सूत्रपाठाचं पारायण मराठीत करतो आणि आरती सुद्धा मराठीत म्हणतो.